किती छान मस्त झाड आहे. गेला. गेला. खूप छान होता. ती चोच असते ना, चोच.
Hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. तर आज इथे सकाळची सुरुवात सूर्यापासून करूया आणि खूप छान सूर्य उगवलेला आहे. तर तीन ते चार दिवस भयान पाऊस होता, दिवस रात्र पाऊस होता. एवढा पाऊस पडून गेला की खूप छान फ्रेश वातावरण झालं आहे, स्वच्छ, पुन्हा अगदी थंडगार असं वातावरण झालेलं आहे आणि खूप छान फ्रेश वाटते. तर आता इथे मी देवपूजा म्हणजे झालेली आहे, देवपूजा सरांनीच केली, परंतु मी पुन्हा पूजा करत असते. मला आंघोळ केल्यानंतर पूजा केली ना की खूप छान प्रसन्न वाटतं. आणि त्या अगोदर मी सगळं कचरा वगैरे काढून घेते, क्लिनिंगची कामं करून घेते, व्यायाम वगैरे करून घेते. परंतु आज मी फक्त मेडिटेशन केले फ्रेश वातावरणामध्ये गॅलरीत बसून.
आज व्यायाम काय असा केलेला नाही आहे, म्हणजे स्ट्रेचिंगचे प्रकार केले नाहीत. तर बराच म्हणजे वेळ जातो त्याच्यामध्ये आणि सर थोडे लेट जातात, त्यामुळे मग सगळं लेट होईल म्हणून मी आज फक्त मेडिटेशन केलं आहे. तर इथे मनोभावे छान अशी पूजा केलेली आहे. त्यानंतर असा मस्त सूर्य उगवलेला आहे बघा. तर सात ते आठच्या आठपर्यंत देवपूजा झाली ना की खूप छान प्रसन्न घरामध्ये वातावरण राहतं. आणि बघा आता इथे तुळशीला मी पाणी घालत आहे, अगरबत्ती आणि ते करवंटीत पाणी आणि धान्य ठेवत आहे. तर असं मी पक्ष्यांना धान्य वगैरे ठेवत असते, तुम्हाला माहीतच आहे. आणि ठेवावं मुका जीव आहे. आपण तिन्ही ऋतूमध्ये असं थोडं थोडं धान्य, पुन्हा भिंतीच्या कडेला साखर वगैरे असं ठेवावी मुंग्यांना वगैरे. एक जरी जीव असा आत्मा शांत झाला तर त्याचं पुण्य आपल्यालाच लाभतं, असं स्वा स्वामी सेवेत आहे. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या हातून चांगली कर्म करावेत. तर आता इथे मी पीठ वगैरे भिजवून घेतलं. त्यानंतर बघा आता इथे मी म्हणजे जी रात्री मी मुलांना पराठे केले होते तर त्याची भाजी शिल्लक होती. मग आता ती भाजी मी तव्यावर छान गरम केली पुन्हा फ्राय आणि नंतर चपातीला असं लावून देते. तर त्यांच्यासाठी पहिले चपाती करून घेतली आणि मृदुल मृणाल बोलले आई आज दूध नको आहे, आज आम्ही डायरेक्ट नाश्ताच करतो. त्यामुळे मग असं चपातीला मी रोल बनवून देते आणि ते असेल तसं खातात. अन्नाची चॉईस करायची नाही असं मी त्यांना पहिल्यापासून सांगते. अगदी लसणाची मिरची जरी असली तरी ते आवडीने खातात. ही त्यांची खूप चांगली सवय आहे. तर आता इथे मी बटाट्याच्या भाजीचं हे रोल करून दिला आहे त्यांना आणि खूप टेस्टी लागतं. तर असं तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता मुलांना आता स्कूल चालू झाल्यानंतर. त्यानंतर आता इथे बघा मी त्यांच्यासाठी चपाती करून दिली नाश्त्याला, गरम गरम त्यांना रोल बनवून दिले. इथे सरांसाठी डबा बनवते, तर कोबीची भाजी मी शिजायला टाकली आणि साईडला लगेच चपाती बनवून घेते. म्हणजे एकदा त्यांचा डबा वगैरे आवरून दिला ना, मुलांना नाश्ता वगैरे दिला ना की मग बाकी दिवसभर कामं चालूच राहतात. आता हाऊसवाईफ म्हटलं की आपले ही दिवसभरची कामं चालूच असतात. जरी घड्याळाच्या काट्यावर जरी करायची असली तरी आपण थोड्या वेळ बाबा पुढे मागे होतं, परंतु अगदी जे बाहेर पडणारे असतात तर मग आता सरांना टिफिन वगैरे, मुलांना स्कूलला जायचं असतं त्यावेळेला पण मग त्यांचं पहिलं आवरून देते आणि नंतर मग मी बाकीची कामं आवरून घेते. आणि आपण जर बघा म्हणजे पॉझिटिव्ह राहायचं म्हटलं किंवा कधी कधी नैराश्य येतं, उदास वाटतं. बघा वातावरणसुद्धा आता पाऊस येऊन म्हणजे येत होता त्यावेळेला खूप असं म्हणजे क्लायमेट चेंज होतं आणि त्यावेळेला आपल्याला खूप असं म्हणजे आळस येतं, उ उदास वाटतं, नैराश्य येतं, काहीच करायला इंटरेस्ट मूड राहत नाही. परंतु ते सगळं सोल्युशन आपल्याकडेच असतं. आपण आहे ना म्हणजे स्वतःच्या मनाशी ठरवायचं आणि आहे त्या वातावरणामध्ये, आहे त्या परिस्थितीमध्ये आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा. काही ना काही आपण नेहमी नेहमी आपलं मन, आपण नेहमी व्यस्त राहायचं कशात ना कशात, म्हणजे डोक्यात असे नको ते विचार येत नाहीत, नैराश्य येत नाही आणि आळस जाणवत नाही.
तसंच आपली बॉडी पण आपण फिट ठेवायची आणि व्यायाम, पुन्हा आहार व्यवस्थित घ्यायचा, मुलांमध्ये बिझी राहायचं, आवडत्या गोष्टी करा तुम्ही. तर मी मस्त बघा सकाळी छान अशी टी व्हीला गाणी लावते आणि त्या जोशमध्ये मस्त सगळी माझी भरपूर क्लिनिंगची कामं होतात. म्हणजे व्यायाम होतो, कचरा काढून घे म्हणजे सगळं क्लिनिंगची कामं होतात, फर्निचर वगैरे पुसून सकाळीच आंघोळीच्या अगोदर मी करून घेते. आंघोळ केल्यानंतर मग देवपूजा, त्यानंतर नाश्ता वगैरे, जेवण, मुलांचं काय असेल ते सगळं आवरून देते आणि मग बाकी कामांना सुरुवात करते. म्हणजे एक्स्ट्राची काही कामं असेल ती माझी पण दुपारच्या वेळामध्ये होतात. म्हणजे लवकर उठल्याचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत. तसेच आपण जर असं घड्याळाच्या काट्यावर जर स्वतःचं नियोजन केलं आणि आपण नेहमी सतत बिझी राहिलो, व्यस्त राहिलो तर भरपूर कामं होतात आणि आपलं कुठेही नको तिथे लक्ष जात नाही. आपलं माइंड नेहमी फ्रेश राहतं, आपल्या डोक्यात नको ते विचार येत नाहीत. काय होतं, खूप विचार जर आपल्या डोक्यामध्ये येत राहिले तर आपण कन्फ्युजन होतो, पुन्हा खूप गोंधळ होतो डोक्यामध्ये आणि आपल्याला काहीच सुचत नाही. आपण नेहमी बघा मग असं निराश होतो आणि नेहमी उदास राहतो. त्यामुळे नेहमी स्वतःच्या मनाचा विचार करा, त्या मनाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, काय आवडतं त्या गोष्टी तुम्ही करा. तर असो, आता इथे बघा मी सरांसाठी कोबीची भाजी इथे फोडणीला दिली, एकीकडे भाजी आणि दुसरीकडे लगेच चपाती बनवून घेते. मुलांना नाश्ता दिलेला आहे, त्यांनी ब्रश वगैरे करून नाश्ता करतायत. आणि मग आता बाकी झाडलोट वगैरे देवपूजा वगैरे झालेली आहे. त्यानंतर कपडे वगैरे मी लगेच भिजायला वगैरे घालते. मुलांच्या आंघोळी झाल्यानंतर मुलंसुद्धा मला थोडीफार कामामध्ये मदत करतात. त्यांनाही माहिती आहे की आईला खूप कामं असतात आणि नेहमी बिझी असते, त्यामुळे आपण पण थोडीफार मदत करावी. तर काही ना काही ते करत असतात, झाडांना पाणी थोडंफार पुसायला वगैरे मदत करतात, त्यांची रूम आवरतात. असं छोट्या मोठ्या गोष्टींचीही मुलांना मी सवय लावलेली आहे, कपडे व्यवस्थित ठेवायची वगैरे. तर आता एकीकडे चहा ठेवला आहे, तर सर बोलले की मी आज चहा चपातीच खातो, तूप लावून चपाती वगैरे देते त्यांना. आणि मी कोबीची भाजी बनवली. आता एकदाच मग सगळं जेवण बनवून घेते. त्यांना टिफिन दिला की मुलं वगैरे मग आम्ही दुपारी जेवण करतो. तर आता इथे मी सरांसाठी चहा ठेवला आणि त्यानंतर मी पण थोडा चहा घेतला. तर खूप सारी एनर्जी येते, चहा काही बंद होत नाही आणि क्लायमेट असं असतं तर थंड वातावरणामध्ये चहा घ्यावाच वाटतो, परंतु अगदी लाईट गोड असतो, थोडाफार घेतला तर काही हरकत नाही तुम्ही जर माझ्यासारखे टी लवर असाल तर. परंतु व्यायाम, एक्सरसाइज हे डेली करायचं, म्हणजे त्याने काही फरक पडत नाही. म्हणजे खाल्लं ना आपण तर ते डायजेस्ट होतं आणि बॉडी पण फिट राहते. तर असं आहे. आणि जरी काही खाल्लं ना तरी पण ते क्वांटिटीमध्ये खायचं. म्हणजे आता प्रत्येकाचं मन आहे शेवटी खा खायचे हेच दिवस आहेत आणि खायची इच्छा पण होते, त्यामुळे आपण जरी काही खाल्लं ना तरी ते क्वांटिटीमध्ये खायचं आणि बाकी एक्सरसाइज आपली चालू ठेवायची. म्हणजे बॉडी पण छान राहते, फिट राहते आणि वजन मेंटेनमध्ये राहतं. आता कपडे वगैरे मी भिजायला घातली होती, बाकी सगळी किचनचं कामं आवरून घेतली. सर पण कॉलेजला गेले, मुलं टी व्ही बघतायत आणि त्यानंतर आता इथे मी कपडे वॉश करायला घेतले. तर आता हे बघा, माझ्याकडे वॉशिंग मशीन वगैरे नाही आहे, मी सगळी कामं प्रॉपर मेड पण नाही आहे, मी सगळी कामं हाताने स्वतः करते. त्यामुळे कसं होतं की दिवसभर माझी सतत हालचाल राहते आणि सतत मी असं काही ना काही व्यस्त राहण्याचा प्रयत्न करते, म्हणजे मन असं माझं बिझी ठेवण्याचा प्रयत्न करते.
त्यामुळे कामं पण भरपूर उरकतात, दिवसभरात भरपूर सारी कामं होतात आणि आपण अगदी फ्रेश राहतो, म्हणजे थोडा पण थकवा जाणवत नाही. आता इथे छान हवा सुटलेली आहे थंडगार आणि वातावरण तर एवढं फ्रेश वाटतंय ना. तर मग मी तर बघा असं कामं करता करता सरांचा, आईचा किंवा बहिणीचा वगैरे असा कॉल येत असतो आणि मग कामं करता करता क कधी त्याच्यामध्ये वेळ जातो तेही देखील कळत नाही. मग कामं करता करताच त्यांच्याशी बोलत असते आणि आईशी बहिणीशी वगैरे बोललं ना की खरंच खूप छान वाटतं मला. म्हणजे अगदी आपण म्हणतो ना की आपलं मन आपण मोकळं केलं ना की म्हणजे थोडंसं डिस्कस केलं किंवा काय चाललं आहे वगैरे खुशालीचा फोन केला तर खूप छान आपल्याला बरं वाटतं. आणि आपण नेहमी आपण आपल्या आवडत्या व्यक्तीशी, आवडत्या माणसाशी आपण नेहमी मन मोकळं करावं. तर सरांचा पण असा मग कॉलेजला गेले ना मग अधूनमधून कॉल येत असतो, एकदा दोनदा तर येतच असतो दिवसभरामध्ये, काय चाललं आहे, नाश्ता केला की मुलांचं काय चाललं आहे वगैरे ते करत असतात कॉल. तर मग असं त्यांच्याशी बोलणं होतं आणि कामं करता करताच मग सगळ्यांना वेळ द्यावा लागतो. असो. तर आता इथे कपडे वगैरे घालून घेते आणि आता एवढं छान वातावरण झालं आहे ना की हवा खूप सुटली, त्यामुळे मग आता कपडे पण सुकतील. आणि असं जर ऊन वगैरे पडलं ना की मग लगेच टॉवेल वगैरे बेडशीट वगैरे मी असं धुवून घेते, म्हणजे मग ते टॉवेल वगैरे लगेच असे सुकले ना की मग असं फ्रेश वाटतं. आणि पावसाळ्यामध्ये कसं होतं की मग वातावरण एव एवढं बोरिंग होतं ना की कपडे पण सुकत नाही, त्याच्यात असं मग उदास उदास वाटतं आणि फ्रेश वाटत नाही काही वेळेला. मग असं जर छान असा हवा सुटली आणि ऊन वगैरे पडलं तर बघा किती फ्रेश वाटतं. तर ते एवढं मागच्या आठवड्यामध्ये एवढा पाऊस येऊन गेला आहे ना तर खूप छान स्वच्छ फ्रेश वाटतंय असं. आणि एवढी थंडगार हवा सुटते ना गॅलरीमध्ये, खरंच खूप छान वाटतं. तर आता इथे गॅलरीचं म्हणजे पत्रा वगैरे बसवला आहे, परंतु वरती जे गॅलरीला पोटमाळा आहे ना तर तो पण मला आज क्लीन वगैरे करायचा आहे, मी दाखवेलच तुम्हाला. तर भरपूर सारी कामं आहेत, तसेच ब्लाऊज पण मला दोन ते तीन शिवायचे आहेत. आणि तर असं दिवसभरामध्ये भरपूर सारी कामं असतात आणि आपण लेडीजने म्हणजे नेहमी असं व्यस्त राहिलं ना तर बघा घर पण छान टापटीप राहतं. आणि काहीतरी घरामध्ये एक्स्ट्रा काम केलं ना आपण म्हणजे जास्तीचं, तर आपल्या मनाला बघा खूप असं समाधान मिळतं, असं खूप आपलं मन आनंदी आणि समाधानी राहतं बघा, म्हणजे एकदम ते वेगळंच आनंद मिळतो आपल्याला. त्यामुळे असं नेहमी घर पण स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. जसं आपण स्वतःकडे लक्ष देतो तसं घराकडे पण आपण लक्ष देणं गरजेचं आहे. घरातला कानाना कोपरा आपण असं स्वच्छ नीटनेटका ठेवला, प्रत्येक वस्तू जर जागच्या जागेवर ठेवली तर घरात जास्तीचा पसारा होत नाही, घर पण दिसायला छान दिसतं. आणि अगदी घर छोटं असो किंवा मोठं असो परंतु ते नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, नेहमी त्या घरामध्ये सुख शांती लाभते. तर आता बघा झाडं पण एवढी छान अशी फ्रेश झालेली आहे, तुळस तर एवढी बहरलेली आहे ना की खरंच खूप छान वाटतं. आणि मला तुळशीचं वृंदावन असं दरवाजामध्ये खूप म्हणजे असं आवडतं. तर आता गावाकडे बघा दरवाजाच्या बाहेरच आपल्या एंट्रीला तुळस तुळशी वृंदावन असतं, परंतु आता इथे फ्लॅटमध्ये मी असं गॅलरीमध्येच ठेवलेलं आहे. आणि तर बघ इतकं सुंदर अशी बहरलेली आहे ना तुळस झाडं, तर फ्रेश वाटतं. तर आता गॅलरी वगैरे सगळं मी म्हणजे कपडे वगैरे आवरली, गॅलरी वगैरे धुतली आणि सगळं जिथल्या तिथे आवरलं. त्यानंतर आता आलेली आहे किचनमध्ये. आता सरांचा डबा वगैरे सगळं दिल्यानंतर नाश्त्याची वगैरे जी काही स्वयं किचनमध्ये तर नाश्त्याची वगैरे जेवण बनवल्याची भांडी होती ती सगळी आता मी वॉश करून घेते. तर आता किचन वगैरे सगळं साफ करून घेतलं. देवाची पण सगळी पितळेची वगैरे भांडी ही मी आठवड्यातून दोन ते तीन वेळा घासते, म्हणजे दिवसाड अशी, कारण डाग वगैरे पडतात आणि स्वच्छ असं ठेवलं ना तर आपल्याला खूप छान वाटतं. तर आता इथे मी देवासमोर असं स्वामींसमोर लोटा भरून ठेवते. ही सगळी मी बघा तांब्याची वगैरे भांडी मी क्लीन केली, गडू वगैरे तामण जेवढे माझ्याकडे कलश आणि गडू आहेत, तर तांब्याची बॉटल, दिवा वगैरे, दिवासुद्धा असा आठवड्यातून तीन ते चार वेळेला असं स्वच्छ घासून असं दिवा त्यामध्ये लावायचा आहे आपण देवापुढे. काही वेळेला बघा चिकट होतो, खूप काजळी येते आणि असं चिकट होतो, तर मग तो असं स्वच्छ आपण क्लीन नेहमी ठेवायचा देवाचा दिवा. आता सगळं आवरलं, त्यानंतर बघा जरा वेळ मुलांसोबत टी व्ही बघितला आणि नंतर मग आठवलं की अरे पक्ष्यांनी इथे खूप म्हणजे घाण केली होती बसून. आणि हा जो पोटमाळा आहे ना तर हा गॅलरीला आहे आणि हे फर्निचरमध्ये याला काहीच केलं नव्हतं, कारण वरती पत्रा वगैरे काहीच नव्हता. तर आता बघा एक तीन ते चार महिने झालेत पत्रा वगैरे बसवला पावसाळ्याच्या अगोदर, म्हटलं की बसून घ्यावं आणि ग्रिल वगैरे केले. तर परंतु तरी पक्षी आतमध्ये त्या पोटमाळ्यावर येऊन बसायचे, पण छान वाटायचं तेवढंच, पक्ष्यांचा चिवचिवाट मला आवडतं पक्षी आलेलं. परंतु ते जे कबुतरं वरती येऊन बसायचे ना तर त्यांनी खूप घाण केली होती आणि विचार केला की आता त्याला पोटमाळा म्हणजे लॉफ्ट, त्या पोटमाळ्याला लॉफ्ट करून घ्यावं. तर मग आता इथे ते उद्या परवा येतीलच, मेजरमेंट वगैरे घेऊन गेलेत, परंतु बनवतील म्हणून म्हटलं की आता जरा पाऊस उघडला आहे तर मग स्वच्छ असं क्लीन करावं. तर मुलांना थोडं मदतीला घेतलं आहे, तर मृदुल मृणालची चाललेली आहे मस्त आहे. आणि इथे मी आता जे पहिलं वरती जे पहिलं कचरा होता तो सगळा स्वच्छ झाडूने काढून घेतला, सुपलीमध्ये भरून डस्टबिनमध्ये टाकला आणि त्यानंतर पुन्हा मग असं ते जे पक्ष्यांनी हे केलेलं होतं तर ते खूप असं उन्हाने वाळलेलं होतं, सुकलेलं. मग ते पूर्ण असं मग बघा मी एक पत्र्याचा तुकडा घेऊन त्याने असं पूर्ण खरडून असं काढलं आणि त्यानंतर तोंडाला असं बांधलं, कारण पक्ष्यांची घाण आणि त्याच्यामध्ये कसं आत्ताच मी सर्दी खोकला वगैरे झाला होता मागच्या आठवड्यामध्ये, आता थोडी कवर झाली आहे, बरी झाली आहे, त्यामुळे मग परत आजारी पडायला नको म्हणून तोंडाला स्कार्फ बांधले. तर मृदुल मृणाला म्हटलं तुम्ही साईडला उभे राहा, कारण हवेने पण उडतं ना, त्यामुळे त्यांना असं म्हटलं की तुम्ही जरा साईडला उभे राहा. तर इथे लॅडरवर उभी राहिली आणि त्याने खाली पकडले. पकडायची गरज नाही आहे, परंतु तरी त्याला वाटलं की आईला थोडी मदत करावी हाताखाली, म्हणजे काही ना काही द्यायला, म्हणून दोघे पण मला इथे असं मदत करतायत मृदुल मृणाल. आणि मग मी आता सगळं झाडून घेतलं. नंतर त्याने बकेटमध्ये पाणी देऊन मग आता सगळं स्वच्छ मी झो म्हणजे घासूनच ब्रशने घासूनच सगळं धुवून घेणार आहे, म्हणजे हवेने पण सुकेल आणि स्वच्छ होईल. आणि नंतर मग उद्या परवा वगैरे त्यांनी लॉफ्ट वगैरे काम चालू केलं की मग काम पण सोपं होऊन जाईल. मग असं काही ना काही दुपारच्या वेळामध्ये माझी एक्स्ट्राची कामं असली ना तर ती मी सगळी रोजची रेग्युलर घरातली कामं आवरून मग ही बाकी कामं करत असते. आता हे आपल्यालाच करायचं असतं, घरामध्ये हाऊसवाईफ म्हटलं तर भरपूर सारी कामं असतात आणि खूप काही कामं निघतात काढली तर. तर आता इथे वरतून मी सगळं स्वच्छ धुवून काढलेलं आहे आणि आता इथे खाली गॅलरी वगैरे धुते आणि भिंतीवर पण पाणी जरा थोडं उडवलं, म्हणजे कसं की धुळीने खूप भिंती पण असं धुळीने काळ्या दिसत होत्या, त्यामुळे मग ग्रिल वगैरे सगळं पुसून घेतलं. कपडे पण आता इकडे साईडला सुकायला टाकलेले आहेत आणि गॅलरी वगैरे सगळं धुतले. तर मी कालांतराने गॅलरीलासुद्धा छान असा मेकओव्हर करणार आहे गॅलरीचा, तर झोपाळा वगैरे आणणारे आहे, परंतु आता सध्या एक एक आहे ते चाललेलं आहे, त्यामुळे मग जसं मी करते तसं मी तुम्हाला ते दाखवतच आहे, म्हणजे तुमच्यासोबत ते मी शेअर करतच आहे. तर आता हे बघा लॅडर वगैरे, लॅडरचा खूप उपयोग होतो मला. तर आता हा पोटमाळा आहे बघा, तर मी खूप स्वच्छ केला आहे बघा, पक्ष्यांनी खूप घाण केलं होतं आणि हे सगळं भिंती मी पाण्याने धुतलेल्या आहेत, म्हणजे एवढं छान बघायला खूप छान फ्रेश वाटतंय. आणि म्हणतात ना हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, तर असं आहे. आता सगळं गॅलरी वगैरे सगळं स्वच्छ झालं आणि आणि जरा वेळ मुलांसोबत बसली. त्यानंतर मृदुल मृणाल बोलले, आई तुला आम्ही काम करू लागलो आहे, आता मग आम्हाला काहीतरी छान असं बनवू खायला. मग म्हटलं ठीक आहे. तर मग विचार केला काय बनवावं काय बनवावं, तर ज्वारीचं पीठ होतं दळलेलं, मग म्हटलं मी ज्वारीचे तुम्हाला धिरडे करते छान असं चटपटीत. तर मग त्याच्यामध्ये कांदा टॉमॅटो सगळं कट करून घेतलं, कोथिंबीर वगैरे, लाल तिखट टाकलं आणि त्यामध्ये थोडंसं हे बेसन पीठ टाकायचं एक ते दोन चमचे, म्हणजे बाइंडिंग छान येतं. आणि त्यामध्ये थोडासा रवा टाकला आहे, तर रवा मी भाजूनच ठेवत असते बरणीमध्ये, मग एक ते दीड चमचा मी रवा टाकला. आणि आता हे असं चांगलं पातळ बॅटर तयार करून घ्यायचं, जास्त पण पातळ नाही, अगदी आपल्याला असं घावण्यासारखं काढता येईल तव्यावर असं आपल्याला बॅटर करून घ्यायचं. तर खूप हेल्दी आहे ज्वारीचे हे धिरडे म्हणजे घावणे. आपण जसं तांदळाची घावणी करतो तसं ज्वारीचे हे धिरडे आहेत ना, तर हे खूप हेल्दी आहेत.
तर मग असं मुलं भाकरी खायचा जर कंटाळा करत असेल तर तुम्ही असं ज्वारीचं धिरडंसुद्धा डब्याला देऊ शकता. तर यामध्ये मी थोडं लागतनुसार पाणी घालून असं मी बॅटर तयार करून घेतलं आणि तवा तापायला ठेवून त्यावर थोडंसं तेल फिरवायचं आणि मग गरम तवा झाला की मग धिरडं काढायला घेतलं ना की पटपट असं धिरडे निघतात आणि चिकटत वगैरे नाही तव्याला अजिबात. तर कांदा टोमॅटो वगैरे घातला ना तर यामध्ये तुम्ही काही ज्या भाज्या असेल त्या तुम्ही कट करून घालू शकता, म्हणजे गाजर, बीट किंवा अजून टॉ टोमॅटो वगैरे तर घातलेलंच आहे. तर त्यामध्ये अजूनही काही तुम्ही भाज्या बारीक चिरून जरी टाकल्या ना तरी हेल्दी असं छान घावणं, पराठे किंवा असं मग ज्वारीचं धिरडं वगैरे तुम्ही काढून मुलांना टिफिनला देऊ शकता. असं वेगवेगळ्या प्रकारचं जर लहान मुलं असेल तर खायचा कंटाळा करतात भाजीपोळी, मग तुम्ही असं हेल्दी द्यायचं तर खूप छान होतात. तर आता मुलांना इथे मी ज्वारीच्या पिठाचे धिरडे करत आहे. तर त्यांनी खाल्ल्यानंतर मग बसतात टी व्ही वगैरे बघत. थोड्या वेळ त्यांना म्हटलं बुक्सला वगैरे कवर वगैरे घाला, तर त्यांनी कवर वगैरे घातले आणि मला थोडी मदत केली. तर खूप छान झालेलं आहे बघा धिरडं. आणि मग त्यांच्यासोबत पण मग मी एखादं खाईल, कारण मी एकदा जेवली की परत काही खात नाही, परंतु ते खूप फोर्स करतात, आई खा खा म्हणून. मग थोडंफार खाल्लं की मग नंतर एक पाच साडेपाच वाजता मग मी थोडा चहा घेत असते सर आल्यानंतर. मग बाकी दिवसभरामध्ये मी काही असं खात नाही, जरी मुलांना खाऊ वगैरे आणून ठेवते घरामध्ये, परंतु तरी असं खात नाही. कारण काय होतं, जर सारखं खायची जर सवय असली ना बघा, तर मग ते फास्ट फूड वगैरे मग त्याची सवय लागते, वजन वाढतं आणि खूप मग आपल्याला असं म्हणजे स्थूलपणा जाणवतो आणि मग सतत असं काही ना काही खावंसं वाटतं. त्यामुळे आपण थोडंसं मनावर पण कंट्रोल करायचं, कारण व मी व्यायाम वगैरे करते आणि थोडंसं हेल्थ कॉन्शियस असल्यामुळे म्हणजे असं जरी काही खाल्लं तरी क्वांटिटीमध्येच खात असते. तर मुलं मला बऱ्याच वेळा म्हणतात, आई खायचं, तू खूप तू खूप असा लोड घेते की वजन वाढते की काय काय नाही, तर मला म्हणतं बिंदास खायचं. तर असं आहे. परंतु आता कसं होतं की वाढत्या वयामध्ये आपण थोडंसं आपल्या तब्येतीची पण काळजी घेणं गरजेचं आहे. तर फास्ट फूड वगैरे सहसा जास्त मी फारसं आणत नाही, जरी काही दिलं मुलांना बनवून तरी घरीच बनवलेलं देते. तर आता इथे मस्त असं बघा धिरडं झालेलं आहे ज्वारीचं आणि खूप छान असं क्रंची होतं. तर सॉसबरोबर शेजवान चटणीबरोबर तुम्ही असं मुलांना देऊ शकता. तर आता इथे मुलांना मी गरम गरम काढून देते, तर ते पण खात आहेत. आणि बाकी मग आता कामांचं तर असं काही ना काही सुचतच असतात, एक झालं की एक चालूच असतं. आणि आता कसं बघा म्हणजे पावसा लव लवकर म्हणजे मे महिन्यातच पावसाने सुरुवात केलेली आहे, त्यामुळे आता मे महिना म्हटलं की दिवस खूप मोठा असतो, त्यामुळे मग भरपूर सारी दिवसभरामध्ये कामं होतात. तर असं आहे. आता इथे बघा मी मुलांना दिलेले आहे छान धिरडं बनवून आणि दुसरं पण असं तव्यावर लगेच टाकलं आहे आणि पटपट होतात, फार वेळ लागत नाही. तर त्यांना आता धिरडं वगैरे बनवून दिले, त्यांनी खाल्लं, पुन्हा सगळं आवरलं आणि आवरल्यानंतर मग आता इथे जी मी लेस आणली होती बघा, तर आपण ब्रायडल ब्लाऊज घरीसुद्धा असं तयार करू शकतो बघा. तर आता हा मी ब्लाऊज शिवला आहे, मी स्वतः शिवते माझे ब्लाऊज. तर मी ब्लाऊज शिवला आणि विचार केला की आता ह्या लेसचं बघा असं लटकन खाली लावायचं ट्रेंड आहे सध्या, तर मग असं मी लेस आणली आणि हे होलसेल शॉपमध्ये सहज तुम्हाला छान रिजनेबल रेटमध्ये मिळून जातात. खूप छान छान असतात अशा लेस गोल्डन किंवा सिल्वर कलरच्या. तर माझी साडीचा काठ असं सिल्वर कलरचा आहे, त्यामुळे मग ब्लाऊजला मी असं थोडंसं ग्रे ब्लाऊज असल्यामुळे सिल्वर अशी लेस आणलेली आहे. तर आता ती मशीन ब्लाऊज शिवलेला आहे, परंतु मशीनवर पुन्हा ती लेस लावायची म्हटलं तर हे जे डायमंड्स असतात ना, तर ते मशीनच्या सुईखाली आले की सुई तुटण्याची शक्यता असते. म्हणून मी काय केलं की असं हातानेच लावती बघा. तर मॅचिंग असं धागा घेतला मी व्हाईट कलरचा आणि त्यावर असे छोटे छोटे टाके द्यायचे, म्हणजे कळून पण येत नाही आणि लेस पण खूप छान अशी सुपेअर लावली जाते. तर तुम्ही असं घरच्या घरी ब्रायडल ब्लाऊज तयार करू शकता. आपण ब्रायडल ब्लाऊजला बघा बाहेर एवढे पाचशे सहाशे अशी शिलाई, सातशे आठशे घेईल तसं, म्हणजे जशी डिझाईन असेल तशी आपण शिलाई देतो. मग हेच जर ब्लाऊजला आपण घरी असं डेकोरेट केलं तर खूप छान ब्लाऊज होतात. तर अशी लेस तुम्ही आणायचं, काहीतरी नव्वद शंभर रुपये वगैरे मीटर मिळते आणि एक मीटरमध्ये तुम्ही बघा म्हणजे हाताच्या बाहीला लावून थोडी उर उरते, त्यामुळे एक मीटर पुरेशी होते. तर मी आता इथे लेस आणली होती, मागे मी गेली होती आईकडे आता, तर सगळं होलसेल शॉपमधून मी सगळं जे लागणारं माझं मशीनचं साहित्य मी घेऊन आलेली आणि मग मी आता एक एक ब्लाऊजला असं लावते. तर बघा घरच्या घरीच मी असं लावलं आणि खूप छान ब्लाऊज झालेला आहे. तर दिसायला पण छान दिसतं आणि लूक पण लगेच चेंज होतो. त्यामुळे असं तुम्ही घरच्या घरी लटकन वगैरे किंवा असं तुम्ही टिकल्या असं चिकटवून तुम्ही डिझाईन करू शकता किंवा ब्रायडल ब्लाऊजसुद्धा घरच्या घरी तयार करू शकता. तर आता लेस लावल्यावर खूप छान ब्लाऊजचा लूक तर असं चेंजेस झाला आहे बघा. तर मी घातल्यानंतर तुम्हाला दाखवेलच. तर असं घरच्या घरी लावायचं. तर मी आता रिकाम्या वेळामध्ये म्हटलं की चला ते लावावं, तर अर्धा तासामध्ये लावून झाली माझी लेस. हां, तर हे बघा असं दिसतंय. तर नक्की ट्राय करून बघा आणि खरंच म्हणजे घरच्या घरी असं आपल्याला लावता येतं आणि ब्रायडल ब्लाऊज आपण तयार करू शकतो. बाहेर एवढी पाचशे सहाशे रुपये शिलाई देण्यापेक्षा तुम्ही जरी साधा ब्लाऊज जरी शिवला आणि अशी लेस आणून घरीच्या घरी लावली ना तरी खूप छान असा ब्लाऊज ब्रायडल ब्लाऊज तयार होतो. आता हे लावता लावता बघा मला पूर्ण संध्याकाळ होऊन गेलेली आहे, म्हणजे पाच सहा वाजले. नंतर मुलांना धिरडं वगैरे करून दिलं, ब्लाऊजला लटकन वगैरे ते लेस वगैरे लावली, तर मला सहा साडेसहा झाले. त्यानंतर दिवाबत्तीचा टाईम झाला. सगळीकडनं पुन्हा सगळा कचरा वगैरे काढला आणि कचरा काढल्यानंतर पुन्हा देवपूजा वगैरे, तुळशीला दिवा वगैरे लावत असते मी संध्याकाळचं, अगरबत्ती वगैरे लावते.
तर असं माझं दिवसभराचं रुटीन असतं, काही ना काही कामं असं चालूच असतात. तर आपण आळस झिटकारून जर आपण अशी उत्साहाने सगळी कामं केली तर खरंच आपण आनंदी राहतो आणि आपल्या मनात असे नको ते विचार येत नाहीत. त्यामुळे आपल्याच याच्यामध्ये आहे की आपण कसं राहायचं आणि नेहमी चांगला विचार करा, पॉझिटिव्ह राहा. घरामध्ये खरंच म्हणजे छान आनंदी प्रसन्न वातावरण राहतं. ज्या देवावर श्रद्धा असेल त्याची तुम्ही नामस्मरण पूजा करा. तर मी स्वामी माळ जपते, मला खरंच खूप छान फ्रेश वाटतं. संध्याकाळचं सुद्धा मी कालभैरवाष्टक वगैरे स्वामी पुढे असं बोलत असते. आणि त्यानंतर बघा आता माझा दिवा वगैरे अगरबत्ती वगैरे लावली, पूजा केली आणि थोड्या वेळ टी व्ही बघितला. तर आता सर पण संध्याकाळचे येतात, त्यामुळे मग आता लवकर जेवण करतो. आणि इथे मी मसाले भात केला आहे आणि अळूची वडीचा एक रोल ठेवलेला. तर मी आता त्या दिवशी अळूच्या वड्या बनवल्या, तर मग परवा तर मग ते एक रोल फ्रीजमध्ये तसं डब्यात ठेवलेला. मग आता तो तळून घेतले त्या वड्या आणि खूप कुरकुरी झालेल्या आहे, साध्या पद्धतीने केलेल्या आहेत. म्हणजे चिंचगुळाचा कोळ घालून करत असते, परंतु ह्या वेळेला मी साध्याच केल्यात. तर आता जेवण वगैरे करतो, तर या तुम्ही पण जेवायला. तर जेवणामध्ये आज मसाले भात आणि अळूची वडी आहे. तर आता गवार पण निवडलेली आहे, गावठी गवार आणली होती. आणि त्यानंतर उद्याची तयारी म्हणजे दुसऱ्या दिवशीची. तर असं प्रोटीन पण आपल्या शरीराला पाहिजे असतं, त्यामुळे असे सगळे कडधान्य एकत्र करून ठेवलेत आणि ते असे मी भिजायला दिवसाआड घालते. तसं तर मोड आलेले कडधान्यांची सुद्धा आपण आठवड्यातून दोन ते तीन वेळा अशी भाजी करून उसळ करून खायची. तर प्रोटीन कॅल्शियम भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतं, त्यामुळे आपण असं सगळे कडधान्य एकत्र करून भिजायला घालायचे. तर असं हा आजचा माझा ब्लॉग होता. तर भरपूर साऱ्या तुम्हाला मी पॉझिटिव्ह अशा टिप्स दिलेल्या आहेत. तर कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.